नमस्कार मित्रांनो, काल दोन मे कोरेगाव इथे हिंद केसरीचं मैदान पार पडलं. ह्याच्यामध्ये टॉपचे पैरे आले होते. त्याच्यामध्ये सगळ्यांच्या नजरा मात्र एकच पैऱ्यावर होत्या, त्या म्हणजे दशम हिंद केसरी बकासुर. नक्की ह्याचा पैरा कोणासोबत असेल? आणि सगळ्याच महाराष्ट्राला वाटत होतं की घोटच्या सर्जासोबत बकासूरचा पैरा फिक्स झाला आहे. मात्र ऐनवेळी दोन मे रोजी सकाळी समजलं की घोटच्या सर्जाचा पैरा हा चिक्यासोबत आहे. त्यामुळे खूप लोक नाराज झाली होती, कारण की सगळ्यांनाच वाटत होतं की बकासूरचा आणि घोटच्या सर्जा जर असेल तर मैदान फिक्स बकासूरच या गाडी मारेल. मात्र ज्यावेळेस मैदान होतं त्यावेळेस मुरुमचा सुंदरसोबत बकासूरचा पैरा होता. सगळ्याला वाटलं की ही जोडी फायनलपर्यंत जाणार नाही. मात्र गटामध्ये अटीतटीचा सामना झाला. बकासूरनं एकट्यानेच अगदीच निकाल खेचून आणला असं दिसत होतं आणि सगळे लोक मुरुमच्या सुंदरला नावं ठेवत होती. पण ऐनवेळी सेमीमध्ये बकासूरच बाहेर निघेल असे लोकांची चर्चा होती. मात्र सगळ्यांच्या भुवया उंचावल्या ज्यावेळेस मुरुमचा सुंदर आणि बकासूर दोघंजणं घासूनही सेमीमध्ये आले, त्यावेळेस सगळ्यांनीच तोंडामध्ये बोटं घातली. पैरा बकासूर संपला म्हणून नाकारणारे लोकांच्या तर मानाच खाली गेल्या. पुन्हा एकदा बकासूरने दाखवून दिलं की बकासूर म्हणजे खरंच दशम हिंद केसरी आहे. उगाच हा किताब त्याच्या नावी झाला नाही. दोन मेला तर फायनल अंधार झाल्यामुळे आणि उशीर झाल्यामुळे होऊ शकला नाही. मात्र आज तीन मे रोजी सकाळी नऊ ते दहा वाजता फायनल होणार आहे. रात्री बकासूर त्याच्या घरी गेला आहे. मात्र सकाळी आल्यानंतर आज कळेल की बकासूर आज होतोय का फायनलचा मानकरी. गुलालामध्ये तर बकासूर आहे, मात्र मुरुमच्या सुंदरनंही दाखवून दिलं की तो पण काही चीज आहे ते. अटीतटीच्या सामन्यात आज काय होणार हे सगळ्यांच्या लक्ष आहेत. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करून कळवा.